बहुतेक टीम लीडर्स याला कन्फर्मिंग परफॉर्मन्स डेटा असं एक गोंडस नाव देतात, पण शेवटी हे gossipच आहे. म्हणजे याची सुरुवात अशी होते, चर्चा अशी होते की समजा शैलेश, मी अकाउंट्समध्ये काम करतो आहे आणि मी लोकांना काही वेळेवरती त्यांनी मागितलेली अकाउंट्सची स्टेटमेंट्स देत नाही. तर विचारणा अशी होते की तुला शैलेश स्टेटमेंट्स वेळेवर देतो का कधी? शैलेशकडनं अकाउंट स्टेटमेंट वेळेवर मिळवणं म्हणजे लॉटरी लागण्यासारखं आहे. तुझा काय अनुभव याच्याबद्दल? gossipचा उपयोग कधी बॉन्डिंग करण्यासाठी तर कधी एखाद्याला वेगळं ठेवण्यासाठी केला जातो. म्हणजे आता इथे शैलेशकडनं अकाउंट स्टेटमेंट वेळेवर मिळत नाही ह्या पॉईंटचा आयदर बॉन्डिंगसाठी उपयोग होईल, शैलेशला हेट करणाऱ्या लोकांचा एक ग्रुप तयार होईल. सो gossipingचा हा वापर अगदी पुराण काळापासून चालू आहे, त्यामुळे तो कधी जाणार नाही आहे. त्याबद्दल आपण जागरूक राहणं, आपण gossip करतोय ह्याची आपण जाणीव ठेवणं आणि प्रयत्नपूर्वक ते न करणं एवढं एकच सोल्युशन आहे. gossipचे तोटेच आहेत फक्त. म्हणजे ऑफिसबद्दल बोलायचं म्हटलं तर त्या वातावरणात लोकं दुखावतात, लोकांची एन्झायटी वाढते, त्यांचं मोराल खचतं, ग्रुपिझम होतं आणि अल्टिमेटली लोकं शेवटी सोडून जातात. एवढं जरी होत असलं, हे सगळं माहिती असलं तरी gossiping काही थांबत नाही. कारण मानवतेच्या इतिहासापासून, अगदी जुन्या काळापासून gossip चालू आहे.